नाही, आता याच्यामध्ये ना आपण नावानिशी कोणाला आपल्याला तक्रारदार जो असतो ना, त्या तक्रारदाराला पंचनामा घ्यावाच लागेल ना.
म्हणजे अहो, आम्ही बीजेपीचं काम करतो, मग चूक केली का काय बा आम्ही काही? नाही नाही
निनावी तक्रार आपण घेत असतो आणि त्या सर्कल तलाठी जाऊन जे व्हेरीफाय करेल तुम्ही द्या, तसं काही प्रॉब्लेम नाही.
नाही नाही साहेब, एक असं आहे का
हम्म.
साहेब, मी स्वतः सांगायला आलतो तुम्हाला इथं, तुम्ही नावानिशी सांगितलेलं समोरच्यांना.
आम्ही त्या तलाठी सर्कलला स्पष्टपणे आदेश तसेच देतो की या तक्रारदारांच्या समक्ष तुम्ही पूर्ण पंचनामा करायचा, म्हणजे त्याच्यामध्ये कुठली शंका कुशंका राहत नाही.
बरोबर आहे. आता बाहेरची एक मुद्दा मांडायचा आहे.
आणि साहेब साहेब असं सुद्धा झालेलं आहे साहेब.
थांबा थांबा थांबा, एक मिनिट, एक एक मिनिट, एक
मी काय दोन मिनिटं,
नाही नाही साहेब, आपण
ऐका ऐका, काय एकच मिनिट.
आता ते
थांबा थांबा, एक मिनिट, एक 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 जण बोला.
एका वेळी एक जण
रावसाहेब रावसाहेब मी सांगतो, इथून एखाद्याच्या घरकुलामध्ये भरती करायची असली तो बिचारा काय करीत होता, तिथली माती आणि जुन्या घराचं ते विटा टाकीत होता.
हा
तिथं तुमचं संगमनेरवरून पथक येतं डायरेक्ट, कोणाच्या तरी फोनवरून.
हा हा आता ते आता मला सांगा, संगमनेरचं संगमनेरचं पथक येतं,
म्हणजे एवढे तुम्ही अधिकारी तीही काळजी घेतात आणि राजरोस मुरुम वाहते त्याची काळजी तुम्ही घेत नाही. पानंद रस्त्यांना मुरुम टाकायचा, तिथे तुमची हरकत राहते, तुमच्या तिथं तक्रारी येतात, अधिकारी म्हणतात नाही कारवाई नाही.
हा किती हरकत आहे, कुठल्या कुठल्या कारवाई झाल्या आहेत पांधन रस्त्यावर?
मी तुम्हाला फोटो दाखवतो आता, हे बघा, मदत केली, हे बघा पथक आलं, पथक आलं, तुम्हाला दाखवतो ना फोटो साहेब, लगेच फोटो दाखवतो.
काय भाऊ, तुम्ही फोन केला त्या त्यावेळी तुम्हाला मदत केली. कुठले सरपंच आले, त्रास झालाय?
हे पथक
मला ज्या ज्या तक्रारी आपल्याला त्याचं व्हेरीफाय करावं लागेल ना.
साहेब नाही, आता एक गोष्ट
साहेब.
एकच मिनिट दाखवतो.
आहे सर, नाही नाही दोन मिनिटं दोन मिनिटं एक मिनिट, मला एक विषय मांडू द्या साहेब. आपल्याकडं काही गोपनीयता असते का नसते, एक पहिली गोष्ट.
आमच्याकडे असते भाऊ, आमच्याकडे पूर्णतः गोपनीय असते.
तक्रारदार जो येतोय, ऐका ऐका सर सर एक माझं म्हणणं ऐकून घ्या पहिले, माझं म्हणणं ऐकून घ्या ना सर, एक माझं म्हणणं ऐकून घ्या.
काय होतं आपण मग विषय वेगळा.
एखादा नागरिक, जागरूक नागरिक, त्या जागरूक नागरिकांनी जर तक्रार दिली तर माझ्या गावामध्ये असं असं गौण खनिज या ठिकाणी उत्खनन होत आहे, त्या उत्खननाच्या बाबतीतली गोपनीयता पाळणार का नाही पाळणार, पहिली गोष्ट.
बिलकुल
दुसरी गोष्ट, जर त्याच्यामध्ये आपण म्हणतात की आम्ही खूप पारदर्शी आहोत, त्याच्यासमोर पंचनामा करायला लावतात आणि त्याचं काय हे असेल, उद्याला त्याच्या जीवाची सुरक्षिततेचं काय,
बरोबर.
काय
उद्याला त्याच्या जीवाची सुरक्षितता काय सर?
नाही आपल्याला अहो आता याच्यामध्ये पोलीस आहे, आपण पोलिसांना देऊन टाकू, आपण त्याला पोलिसांना देऊन टाकू.
आपण जर त्या ठिकाणी नाव उघड करून नाव उघड करून जर घोरा असं आहे, आम्ही आम्ही मी काय म्हणतोय सर,
पण काय होतं अँगल आपण तो वेगळा घेतो. आता ते सुरक्षितता आपले तक्रार याच्यात काही सुवर्णमध्ये काढावं लागेल ना.
आमचं काय म्हणणं आहे सर, ऐका ना सर, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट मी बोलतोय ना सर.
गुप्तता ठेवताच येईल ना.
आपल्याला एखाद्याने सांगितलं का माझे नाव गोपनीयता ठेवा,
चालेल ना, याच्यानंतर आपण ठीक आहे, तुमचं सजेशन आलंय, तुम्हाला लोकली त्रास होतो
गोपनीयता ठेवा त्याच्या बाबतीत नाव नावाची, आणि याच्या याच्या पुढे चालून प्रशासन म्हणून काही कारवाई आहेत का नाही सर त्याच्यात?
मग नक्कीच आहे.
मग जर एखाद्याच्या बाबतीतली गोपनीयता जर ठेवायची असेल तर प्रशासन पुढे येऊन पुढील कारवाई करायला पाहिजे. कशाला त्या तक्रारदाराला मारायला येतात? तो तक्रार घेण्या देण्याचा तक्रारदार घेण्या देण्याचा गावात जे सगळ्या ह्याच्यात दोषी ठरतो.
आतापर्यंत आता पिंपळगाव आता या पिंपळगाव निपाणीत कुणी आहे का इथे एक तक्रारदार असेल आपल्याकडे, त्याच्यामध्ये आपण सरकार
हे बघा, हे पथक तुमचं संगमनेरचं आहे, घरकुलाच्या याच्यात आहे ना टाकतो, यात मुरमाचा एक खडा दाखवा.
हम्म
माती आणि विटा आहे शेजारच्याच, फक्त उचलून तिथं टाकीत होते.
हम्म
एवढी धावपळ झाली त्यांची. यांचं पथक आलं, मी तिथं गेलो, म्हणलं याच्यात आहे का मुरमाचा तुम्ही संगमनेरवरून आले.
असेल त्यांना मग आता काय होतं, तक्रार व्हेरीफाय करायला आपल्याला लागतंच ना तसं.
भाऊ, युव हिवरगावचा आता कोणी आलं नाही, तुम्ही तेरावा आहे हिवरगावला.
पण त्यात काय कारवाई झाली का? दंड झाला?
दंड नाही झाला त्यांची हिंमत कस काय त्यात मुरुम नाहीच तर दंड करतील कसे?
तेच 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 सांगितलं.
बरं का हो भाऊ, हिवरगावला वाळू खाली गेली ना घरकुलांना, घरकुलांना वाळू खाली गेली, त्या घरकुलावाल्यांक जाऊन तलाठी पैसे मागतोय.
लोकांची तक्रार आहे, तुम्हाला तक्रार आहे आपल्याला करावं लागेल. हा, मला तक्रार द्या त्या तक्राराची.
घरकुलाला साधी वाळू खाली केली का तक्रारदाराची?
मग शंभर टक्के असं जर होतं त्या आपण कारवाई शंभर टक्के होणार.
अहो तक्रारदार तुमच्यापर्यंत यायचं म्हणजे घाबरतात तुम्हाला सर, तुमच्या तलाट्याला त्यांना.
सर हे बघा, आमच्याकडे येणारे आता सगळे येतात. तुम्ही जसं म्हणतात आता तालुक्यात इतरही सगळे नागरिक येतात, सर्व प्रकार तक्रारी आमच्याकडे येतात, व्हेरिफिकेशन होतं, कारवाई होते. तुम्ही असं अँगल नका देऊ वेगळा.
मग मे समजा मे मध्ये तुमचे पंचनामे झाले, त्याच्या याद्या तुम्ही ग्रामपंचायतला किती दिवसात द्यायला पाहिजे?
तुम्हाला आलेले आहे का याद्या?
नाही आल्या, मग द्यायला तर पाहिजे ना.
मी तुम्हाला सांगितलं या विषयावर की मी आता कृषी विभागाची बैठक बोलवणार आहे. तुम्ही ज्या गावाची तक्रार केली आहे त्या अनुषंगाने आपण घेतो त्यांच्याकडे माहिती.
मी दोन तारखेचा फोन आला
तर मी एक हा एक प्रकार मला
नाही आता याच्यामध्ये ना आपण नाव.
म्हणजे अहो आम्ही.